भावकी भावकी म्हणलं की खूप डेंजर काम बाबा. अहो, एका आईच्या पोटी जन्माला येणारे, एका घरात राहिलेले भाऊ भाऊ एकदा लग्न झालं की त्यांचं रूपांतर हे भावकीत होतं आणि ते असे एकमेकाचे दुश्मन बनतात की एक भाऊ वरी चालला तरी दुसऱ्या भावाला बरं वाटत नाही, दुसरा भाऊ वरी चालला तरी तिसऱ्या भावाला बरं वाटत नाही. आणि ती जी नवीन आलेल्या घरात असतात ना, त्या मात्र असं नजर राखूनच असतात की कधी ह्या भावाभावाचं वाकडं येईल ना आम्ही कधी ह्यांच्यात फाकवत जाऊ. कारण काय होतंय, आपल्या नवऱ्याच्या डोक्यात काहीतरी भावाविषयी भरवून द्यायचं, बघा तुमच्या भावानं असं केलं, बघा तुमच्या भावाने ही खोटारपणा केला, तुमचा भाऊ असा अमकं टमकं टमकं. अहो पण त्यांनी किती बी भरू द्या, त्या बाहेरून आल्यात ना, तुम्ही तर सख्खे भाऊ आहेत, एका आईच्या पोटात जन्माला आलेले. लहानपणी आपल्या भावाला कुणी नुसतं शब्द बोललं तर तुमच्या अंगाची आग होत होती, आणि आता बायकोच्या पुढं झालंय काय तुम्हाला, होतंय काय की तुम्ही त्याच भावाचे दुश्मन बनताय ज्या भावासाठी तुम्ही लहानपणापासून भांडत आलेले आहेत इतरांना. आणि हे फक्त एक लग्न झालेसच हे सगळे फरक का जाणवतात हेच कळत नाही. लग्नाच्या आधी प्रेमानं राहणारे भाऊ लग्न झाल्यानंतर भावकीत रूपांतर होऊन काट्या कुऱ्हाडीवर येतात डायरेक्ट, एखाद्या काकरीसाठी, बांधेसाठी, कुठं घराच्या जागेसाठी. अवघड आहे, मरताना सगळं ठेवूनच जायचंय.